सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या नेतृत्वाखाली दोन वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. बांधकाम विभागानं अमरावती जिल्ह्यातील अचलपूर विधानसभा मतदारसंघात केलेली कामं पुढीलप्रमाणे: धारणी कुसुमकोट अचलपूर चांदूर बाजार सिंभोरा आटी कारंजा रस्ता,
आम्हाला पाठीचा त्रास होत होता नेहमी आणि रस्ता छोटा होता विशेष करून. आता रस्त्याचं रुंदीकरण झालेलं आहे, मोठा रस्ता झाला आणि प्लेन झालेला आहे, डांबर रोड झाला व्यवस्थित. आता जाण्या येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. लोकांचा वेळ वाचून राहिला. लोकांना पहिले अर्धा तास लागायचा येण्यासाठी, आता तेच काम दहा मिनिटात होऊन राहिलेलं आहे. तर भरपूर सुधारणा झालेली आहे. अं, महाराष्ट्र गव्हर्नमेंट चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि रस्त्याचे सर्वात जास्त काम होऊन राहिलं, विकास होऊन राहिला, रस्त्याचं रुंदीकरण होऊन राहिलेलं आहे, तर समाधानकारक आहे.
सर्फापूर फाटा ते बहिरम रस्ता,
सिंगल रोड होता, सिंगल गाडीचा, आता डबल गाडीचा रोड झाला. हे तीर्थक्षेत्र बहिरम आहे, पुन्हा समोर अं, बैतूल हायवे आहे, एम पी बॉर्डर आहे. इकडून जे येणाऱ्या चांदूर बाजार बैतूल जाणाऱ्या गाड्या आहेत ह्याच मार्गे जातात. इकडून जे एम पी मधून किंवा दिल्ली मार्गे येणारे जे वाहतूक आहे ते इकडून चांदूर बाजार शॉर्टकट मार्गे निघून जाते ना. मोठे मोठे ट्रक अगोदर जात नव्हते, आता डबल रोड झाल्याच्यानं त्याले सोयीचं झालं.
या रस्त्यांच्या कामामुळे गुळाची बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध असलेल्या चांदूर बाजार तालुक्याबरोबरच अचलपूर शहराला जोडणारे रस्तेही दर्जेदार आणि प्रशस्त झाले असून व्यापार उद्योगाला चालना मिळाली आहे. तसंच महिनाभर चालणाऱ्या प्रसिद्ध बहिरम यात्रेदरम्यान भाविकांनाही रस्त्याचा चांगला फायदा होतोय. अचलपूर येथील विश्राम भवनाचं विस्तारीकरण, अचलपूर येथे नवीन न्यायालयीन इमारतीचं बांधकाम, चांदूर बाजार येथे प्रशासकीय इमारतीचं बांधकाम. या प्रशासकीय इमारतीत नागरिकांना एकाच छताखाली शासकीय सुविधांचा लाभ मिळणार आहे. परतवाडा येथे मागासवर्गीय मुलींचं शासकीय वसतिगृह, चांदूर बाजार येथे मागासवर्गीय मुलींचं शासकीय वसतिगृह.
अ, मला गावामधून अठरा किलोमीटर रोज अपडाऊन करणं जमत नव्हतं, त्यामुळे मी हॉस्टेलला प्रवेश घेतला. मी बारावी सायन्सला आहे. कसं सायन्ससाठी खूप खूप मोठा टाईम लागतो अभ्यासासाठी, तर म्हणून मग इथे खूप सारा टाईम पण मिळतो, टाईम ॲडजस्ट होतो. घ प्रवास प्रवासाचा जो टाईम आहे तो पण वाचतो, त्यामध्ये आपण अभ्यास करू शकतो. आणि हॉस्टेलच्या अशा खूप साऱ्या सोयीसुविधा आहे की त्यामुळे मी इथे राहतो. आणि तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे इथे लाईट पण खूप कमी जाते, त्यामुळे मग जास्त अभ्यासमध्ये डिस्टर्बन्स तयार होत नाही. सर्व मुली शांत प्रकारे अभ्यास पण करतात.
खूप चांगलं आहे आमचं हॉस्टेल.
अभ्यासासाठी टाईम मिळतो. सगळेजण मग अभ्यास करतात. आम्ही ग्रुप स्टडी पण करतो, म्हणजे कोणाला समजलं नाही तर मग आम्ही सांगतो.
या वसतिगृहामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना फायदा होणार असून दूरवरून शिक्षणासाठी आलेल्या मुलींची गैरसोय टळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे अचलपूर मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.